नमस्कार. सायली अर्जुन त्यांच्या बेडरूममध्ये असतात. त्यावेळेला अचानक खिडकीवरती कुणीतरी दगड मारलेला असतो. त्यामुळे खिडकी फुटल्यामुळे अर्जुन मोठ्याने ओरडतो, काय झालं, कोण आहे तिकडे? तेवढ्यात सायलीचं लक्ष समोर पडलेल्या चिठ्ठीकडे जातं. जेव्हा सायली ती चिठ्ठी बघते तेव्हा मात्र सायलीला खूपच घाम फुटतो. सायली लगेच बोलते, हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय झालं मिसेस सायली, तुम्ही का घाबरला आहात? हे बघा मिसेस सायली, तुम्हाला घाबरायची गरज नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर बघा, या चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय ते बघा. अर्जुन सर, या चिठ्ठीमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, तुमच्या जीवाला धोका आहे, तुमचा जीव आता घेतला जाणार आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली काळजी करायची गरज नाही. सायली कशाला काळजी करताय, तुम्ही माझ्यासोबत असताना कोणीही माझा जीव वगैरे घेणार नाही. सायली विश्वास ठेवा माझ्यावरती, असं नका वागू. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, अर्जुन सर तुम्ही असं का वागताय? अर्जुन सर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, खूपच भयानक परिस्थिती येणार. पण अर्जुन मात्र काहीच ऐकायला तयार नसतो. तेवढ्यात तिथे कल्पना आलेली असते आणि कल्पना बोलते, अर्जुन अरे काय झालं, कसला तरी आवाज आला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काही नाही, कसला आवाज नाही आला. खरं सांगायचं तर मिसेस सायली जरा घाबरल्या. तेव्हा मात्र सायलीला घाबरलेलं बघून कल्पना बोलते, नाही काहीतरी झालंय. अर्जुन तू मला सांगणार आहेस का काय झालंय ते? प्लीज अर्जुन मला सांग, माझ्यापासून काही लपवू नकोस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा मम्मा काही झालं नाही, अगं कुणीतरी दगड मारला. तेव्हा लगेच सायली बोलते, आई दगड नाही मारला, कुणीतरी मुद्दामून ही चिठ्ठी आमच्यापर्यंत पोहोचवले. आई बघा ना, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की यांच्या जीवाला धोका आहे. आई काय करू मी, मला तर भीती वाटते. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, सायली शांत हो, घाबरायची गरज नाही. त्यावेळेला सायली बोलते, नाही मला भीती वाटते, तो महिपत कसा आहे तुम्हाला तर माहितीच आहे आई, त्यांनी काही केलं तर? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली या सर्व गोष्टींसाठी तुम्ही घाबरणार आहात? मिसेस सायली तुमचं हे वागणं मला नाही पटत आहे आणि तुम्ही कधीपासून या सर्व गोष्टींसाठी घाबरायला लागलात? तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर मी नाही घाबरत, पण मला तुम्हाला काही झालं तर मला मात्र स्वतःला माफ करता येणार नाही. अर्जुन सर मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, माहिती आहे ना? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली मला काही होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा मिसेस सायली, असं घाबरून किती दिवस राहणार आहोत आपण? तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी सगळं काही नीट बघेन.
तेव्हा मात्र सायली अर्जुनला बोलते, म्हणजे तुम्ही माझं ऐकणार नाही तर? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही, मी तुमचं नाही ऐकणार आणि मला हे ऐकायचंच नाही. मिसेस सायली, एक गोष्ट लक्षात ठेवा, एवढ्या तेवढ्याशा गोष्टीवरून कशाला घाबरायला पाहिजे? तेव्हा कल्पना बोलते, सायली नको काळजी करूस, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेवढ्यात इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुन मीटिंगला जाण्यासाठी निघालेला असतो. त्यावेळेला सायली अर्जुनला अडवते आणि म्हणते, तुम्ही कुठेही बाहेर जायचं नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, असं काय करताय मिसेस सायली तुम्ही, अहो माझी खूपच महत्त्वाची मीटिंग आहे. तेव्हा लगेच सायली त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, नाही, कितीही महत्त्वाची मीटिंग असली तरीसुद्धा तुम्ही जायचं नाही म्हणजे नाही, आणि तुम्हाला जर का जायचं असेल तर थांबाच. आणि सायली स्वतःचा पदर अर्जुनच्या हाताला बांधते आणि म्हणते, आता जिकडे मी तिकडेच अर्जुन सर. आणि सायली त्याला ओढत ओढत नेते. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, आता तुम्ही माझ्यासोबत मीटिंगला सुद्धा येणार का? तेव्हा लगेच सायली म्हणते, हो येणार, मी तुमच्यासोबत आता मीटिंगला सुद्धा येणार, कारण माझा नाईलाज झालाय. खरं सांगू का अर्जुन सर, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसू शकत. तुमच्यावरती कोणीतरी हल्ला करणार आणि मी गप्प बसणार? अर्जुन सर, मला खूप भीती वाटायला लागली आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही आहात ना आता, नका काळजी करू. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन आणि सायली मीटिंगला जाण्यासाठी निघालेले असतात. तेवढ्यात महिपतची माणसं आणि महिपतसुद्धा अर्जुनच्या ऑफिसबाहेर उभा असतो. अर्जुन कधी येणार आणि त्याच्यावरती कधी हल्ला करणार ही महिपतची तयारी चालू असते. तेवढ्यात अर्जुनची गाडी आलेली असते आणि अर्जुन गाडी थांबवतो आणि सरळ ऑफिसला जायला निघतो. सायली सुद्धा त्याच्यासोबत असते. तेवढ्यात मात्र सायलीचं लक्ष महिपतकडे जातं. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर, अर्जुन सर. पण अर्जुन मात्र फोनवरती बोलण्यात गुंग असतो. महिपतची माणसं अर्जुनवरती धावत येणार, तेवढ्यात मात्र सायली पदर खोचून अगदी रणरागिणीसारखी त्या गुंडांशी लढते, त्यांना चांगलीच तुडवते. त्यावेळेला मात्र अर्जुन खूपच खुश होतो आणि अर्जुन बोलतो, मिसेस सायली, अहो किती शूर आहात तुम्ही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर, मी माझ्या नवऱ्यासाठी काही करू शकते, तुम्हाला तर माहितीच आहे, पण आता मात्र या महिपतला मी सोडत नाही. आता मात्र या महिपतला त्याची लायकी मी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र महिपत बोलतो, तुला वाटतं तेवढं सोपं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव सायली, तू या महिपतच्या नादी लागतेस आणि तुझी तर आता वाट लागणारच. तू बघ आता तुझी कशी वाट लागते ती. तेव्हा लगेच सायली बोलते, मी कोणालाही घाबरत नाही आणि कोणालाही घाबरण्याचा प्रश्नच नाही. तेव्हा मात्र चांगलीच बोलती महिपतची बंद झालेली असते आणि त्याच वेळेला महिपतवरती सायली धावून जाते आणि सटासट महिपतचं थोबड फोडते.
ती महिपतला बोलते, महिपत, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझ्या लेकीला तर जेलमध्ये पाठवलंय, पण तुझी काय अवस्था करेन ना ती तुला माहिती नाही. महिपत, माझ्या नादी लागू नकोस, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट होईल. एक गोष्ट लक्षात ठेव महिपत, मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण माझ्या नादी जर का लागलास ना तर मात्र ही सायली तुझं काय करेल ना तुला माहितीसुद्धा नाही. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, अर्जुन सर चला. तेव्हा महिपत पाठीकडून अर्जुनवरती घाव करणार, तेवढ्यात सायली जोराने महिपतच्या डोक्यात एक काठी छानते. त्यामुळे महिपत चांगलाच रक्तबंबाळ झालेला असतो. शेवटी ती महिपतला बोलते, मी तुला सांगितलं होतं महिपत, माझा अंत बघू नकोस, कारण मी माझ्या नवऱ्यासाठी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी गप्प नाही राहणार. तेव्हा मात्र महिपतला खूप राग आलेला असतो. शेवटी महिपत मोठ्याने बोलतो, सर्व संपलं. एक गोष्ट लक्षात ठेव सायली, तू जे काही नवऱ्यासाठी करतेस ना ते तुझ्याच अंगाशी येणार आहे. सायली, मी तुला सहजासहजी सोडणार नाही, तुझी लायकी तर मी तुला दाखवणारच. तेव्हा मात्र सायली चांगलीच गप्प बसलेली असते आणि त्यावेळेला सायली बोलते, तू अजून बघितलंस कुठे मी काय काय करू शकते ती. एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, ही सायली जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण माझ्या नवऱ्याच्या केसाला धक्का जरी लावण्याचा प्रयत्न केलास ना तरी तुला आयुष्यातून उद्ध्वस्त करेल. तेव्हा मात्र महिपत चांगलाच गारठलेला असतो. त्याच्या तोंडातून एकही शब्द येत नाही. रक्तबंबाळ झालेल्या महिपतला त्याची माणसं उचलून नेत असतात. ती खूपच चिडलेली असतात. त्यावेळेला मात्र सायली बोलते, आत्ताच्या आत्ता पोलिसांना कंप्लेंट करा अर्जुन सर. तेव्हा अर्जुनसुद्धा त्या गुंडांशी चार हात करत असतो आणि शेवटी ते गुंड तिथून निघून गेलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली प्रत्येक वेळेला अर्जुनचा जीव वाचवेल की महिपत पुन्हा एकदा काही ना काहीतरी अर्जुनवरती हल्ला करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.